दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार मंच, महाराष्ट्र राज्य रत्नागिरी रजिस्टर भारत निर्मित भीम पर्व दिनदर्शिका 2024 लोकार्पण सोहळा आज New Spring Society, Telco Colony, Dattanagar, Katraj, Jambhulwadi Road, Pune येथे पार पडला. सन्माननीय कार्यक्रमाचे उद्घाटक सुनील जाधव सर, सामाजिक कार्यकर्ते विजय वेटन, DBAचे संस्थापक मनोज जाधव सर, संस्थापिका मॅडम, कवयित्री निवेदिका वैशाली लांडगे, पुणे जिल्हा अध्यक्ष संतोष मोहिते, पुणे जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार सर, विभागीय पुणे जिल्हा अध्यक्ष आखाडे सर, पुणे जिल्हा कार्याध्यक्ष समीर शिगवण, सामाजिक कार्यकर्ते अभिजित जाधव, किशोर भालेराव, विश्वरत्न फाउंडेशन संस्थापक नरेंद्र पारखे, कार्याध्यक्ष मधुकर लोखंडे, उत्सव प्रमुख सुभाष कडसे, सदस्य रवी जाधव यांची उपस्थिती या कार्यक्रमाला होती.
धन्यवाद सर. यानंतर धन्यवाद सर.
तसेच Republican Party of India Sachin Kharat गट याचे खडकवासला मतदारसंघाचे कामगार संघटनेचे अध्यक्ष सुनील चव्हाण हेही उपस्थित होते.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे
वंचित बहुजन आघाडी बहुजन आघाडीचे सदस्य आयुष्यमान प्रभाकर शेडगे ही या कार्यक्रमाला उपस्थित होते.
विश्ववंदनीय तथागत गौतम सुनील जाधव सर, त्यांचं खूप मोठं योगदान आहे ह्या कार्यक्रम सोहळ्याप्रसंगी, त्यामुळे त्यांचे विशेष आभार आणि कौतुक. धन्यवाद सर. आज या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा पुणे कमिटीच्या वतीने किंवा महाराष्ट्र कमिटीच्या वतीने, DBA Maharashtra कमिटीच्या वतीने मी सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचारमंच महाराष्ट्र रत्नागिरी भारत रजी रत्नागिरीतून ही निर्माण झालेली साहित्यिक संस्था, स्पेशली साहित्यिक लोकांसाठी ह्या संस्थेची निर्मिती करण्यात आली. कवी, लेखक यांच्यासाठी काहीतरी वेगळं असावं, कारण समाजकारण करणारे समाजामध्ये गुंतलेले असतात, राजकारण करणारे राजकारणात गुंतलेले असतात, परंतु साहित्य क्षेत्रात गुंतलेला माणूस त्याला काहीतरी एक प्लॅटफॉर्म मिळावा ह्यासाठी DBA या साहित्यिक संस्थेची निर्मिती झाली. कोरोना काळापासूनच काही समूह ऑनलाईनच्या जगामध्ये तयार झाले होते, परंतु एक प्रख्यात साहित्यिक संस्था म्हणून ज्याच्यामध्ये मी इन्व्हॉल्व झाले गेल्या 4 वर्षापूर्वी, ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र एवढंच होतं. त्याच्यानंतर त्या संस्थेमध्ये डेव्हलप होत जात ते रत्नागिरीतून निर्माण झाली म्हणून आपण रत्नागिरीत करत गेलो. आणि ह्या 4 वर्षाच्या कालखंडामध्ये आपली ही साहित्यिक संस्था अतिशय उंच शिखरावर कार्य करत आहे. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर ही संस्था आपली कार्य करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जरी घेतलं तरी अंगाला शहारे येतात, एवढं या महामानवाचं कार्य आहे. आणि त्यांच्या नावाची ही संस्था आपण चालवत असताना आपल्याला अतिशय आनंद आणि अभिमानाची स्फूर्ती चढते, यात जराही शंका नाही. आज भीमपर्व दिनदर्शिका 2024 हा या संस्थेच्या वतीने पहिलाच उपक्रम या ठिकाणी आपण संपन्न करीत आहोत. आपल्याला हा कार्यक्रम करण्याची गरज होती की नव्हती हा प्रश्न महत्त्वाचा नाही आहे, परंतु एखादी काम करत असताना त्याची सुरुवात कशी होते आणि त्याला पूर्णत्वास कसं न्यायचं ह्याचं जेव्हा नियोजन आपण तयार करतो तेव्हा ती सुरुवात अशा या सोहळ्याच्या माध्यमातूनच व्हावी. म्हणूनच हे हा आमचा पहिला प्रयत्न आहे भीमपर्व दिनदर्शिकेचा. आज आम्ही उशिरा का होईना, सर्वजण म्हणत होते की आता उशीर झालेला आहे, आता यावर्षी नाही छपाई केली तर काय होणार आहे, परंतु एक मानस, एक धाडस जे संस्थापक साहेबांनी दाखवलं आणि त्यांच्या परिपूर्ण सहयोगातून, मेहनतीतून त्यांनी खूप मेहनत घेतली, प्रत्येकांना फोन करून. तसं आम्ही दोघेही मेहनतीनंच काम करत जातो, परंतु काही संकल्पना मी सांगते, काही संकल्पना सर सांगतात आणि ह्या माध्यमातून आमची ही रत्नागिरी आणि मी चंद्रपूर हे एकत्र येऊन हे असे कामं आम्ही काहीतरी वेगळं लोकांपुढे निर्माण व्हावं, त्यांच्यापर्यंत पोहोचावं आमचं काम, हा एक आमचा संकल्प आहे. आमच्या संस्थेचे काही ध्येय आहेत, धोरणं आहेत, अनेक साहित्यिक सभागृह आहेत, अनेक राजनैतिक सभागृह आहेत किंवा त्यांच्यासाठी मोठ्या मोठ्या फॅसिलिटीज आहेत, परंतु साहित्यिक लोकांसाठी असं काहीही स्पेशली नाही आहे की लिखाण करणारा वर्ग समोर गेला पाहिजे.
आता तर शिक्षणालाच बंदी आणण्यात आलेली आहे, परंतु लिखाण हे माणसाच्या अंतरंगातून निर्माण होतं. त्याचं मन जेव्हा जळतं ना, तेव्हा आपोआप त्याच्या अंतःकरणातून शब्द फुटत असतात आणि तिथून कवितेची, लेखनाची निर्मिती होत असते. असा हा साहित्यिक वर्ग याला कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळावं या हेतूने ही साहित्यिक संस्था आज वेगवेगळ्या दर्जेतून जात आहे. आपल्या साहित्यिक संस्थेच्या वतीने अनेक महाराष्ट्रभर ही संस्था कार्यरत आहे आणि उपक्रमच नाही तर स्पर्धाही आत्ताही होतात. आणि त्याचं जितं जागतं उदाहरण म्हणजे आखाडे सर काय सुंदर उपक्रम घेतात पुणे जिल्ह्याच्या वतीने आणि भरगच्च प्रोत्साहन. आम्ही तर उपक्रमाला फक्त सन्मानपत्रच देत होतो, पण सर उपक्रमाच्या माध्यमातून पुरस्कार देत आहेत, हे सुद्धा एक कौतुकाची बाब आहे. आणि ह्या संस्थेच्या वतीने एकच नाही तर आपलं साहित्य लेणी साप्ताहिक हे सुद्धा चालत आहे. सध्या ई पेपर आहे हा, कारण आपली नवनिर्वाचित संस्था आहे. तर कुठलीही गोष्ट एखादी सुरुवात करत असताना ती अगदीच टोकाला जाईल असं नाही. आमचा हा सुरुवातीचा जो कालखंड आहे, तरी पण आम्हाला सहकार्य तुमच्यासारख्या प्रतिनिधींचे जे अगदी मनापासून मिळतात ना सर, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आम्हाला जास्त लोकांचं सहकार्य नको, परंतु मोजकेच का होईना पण प्रामाणिक असावे आणि जिकरीचे असावे असं मला वाटतं. तर आज भीम पर्व दिनदर्शिका 2024 या ठिकाणी प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना या सोहळ्यानिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि एक भीम पर्व, सर बंद करा ते. भीम पर्व ह्याच्यावर मी चार ओळी सादर करते. बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर, बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांचा आहे आम्हाला गर्व. आपण सारे सर्व चाल भीम पर्व आपण सारे सर्व चालवूया भीम पर्व. बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर, बुद्ध शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या क्रांतिकारी विचारांचा आहे आम्हाला गर्व. आपण सारे सर्व चालवूया भीम पर्व, आपण सारे सर्व चालवूया भीम पर्व, भीम पर्व, भीम पर्व, भीम पर्व, भीम पर्व, भीम पर्व, भीम पर्व. सर्वांना पुन्हा एकदा माझा क्रांतिकारी जय भीम आणि भीम पर्व या दिनदर्शिकेच्या पुन्हा सर्वांना मी एक शुभेच्छा देते.
यांना त्रिवार वंदन करून आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र राज्य भारत या संस्थेच्या वतीनं आज नवीन एक पाऊल पुढं या संस्थेने घेतलेलं आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आज भीम पर्व हे दिनदर्शिका या संस्थेनं ते त्याचं पूर्ण काम केलं आणि आज त्याचं उशीर का होईना पण त्याचं आज प्रकाशन झालं. खरंच आपलं ही संस्था एक एक पाऊल पुढं जात असलेली आज आपल्या संस्थेतील संपूर्ण पदाधिकारी असतील, या सर्वांच्या सहकार्यानं आज या संस्थेचे संस्थापक माननीय मनोज जाधव सर आणि भावनाताई खोब्रागडे यांच्या प्रेरणेतून, यांच्या नव्या उमेदीतून आतून जे पेटून उठावं लागतं म्हणते त्यातला ही दोन व्यक्ती आज या संस्थेला फार अनमोल रत्न मिळालेले आहेत हे आम्ही भाग्य समजतो. आणि यांच्यामुळं आज तिसरा वर्धापन संपन्न झालेला आहे आणि इथून पुढं हे कार्य असं जोमानं चालेल हा माझा पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि इथून पुढच्या वाटचालीस आपल्या भीमपर्वाच्या नंतर पुन्हा आणखी काहीतरी नवीन एक दुसरं कार्य यावं पुढं आणि अशा पद्धतीनं एक शुभेच्छा देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाचं खूप असं सुंदर नियोजन करून या ठिकाणी आपण आज आलो, याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत आणि धन्यवाद करतो आणि येथून पुढच्या आपल्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
सर्वांना सतत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्यिक विचार मंच महाराष्ट्र रत्नागिरी भारत रजिस्टर या संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे पुणे विभागातून आलेले सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे आमचे कराडहून आलेले आमचे मित्र आणि भावना मॅडम आणि मनोज सर यांचं कामकाज मी गेले 1-1.5 वर्षापासून मी यांच्या कामाशी परिचित आहे. मी पुण्यात मला जवळजवळ 40 वर्ष झाली, परंतु एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे साहित्यिकांना, कलाकारांना. मी अभिनय क्षेत्रात साधारण 350च्या वरती प्रयोग केलेले आहेत. शरद तळवलकर, श्रीकांत मोघे, चंद्रकांत गोखले अशा लोकांबरोबर मी अभिनय केलेला आहे. परंतु जेव्हा ही संघटना एक साहित्य साठी कामकाज करते हे जेव्हा माझ्या कानावर आलं, म्हणून सदांशी माझं प्रथमच, आम्ही जरी एका तालुक्यातले असलो तरी भेट झाली नव्हती, परंतु आमचं प्रथमतः फोनवरच बोलणं झालं आणि मी त्यांच्या कामावर खरोखरच फिदा झालो. मला खूप वाटलं, कारण कोकणात काय होतं, कलेला दुय्यम दर्जा दिला जातो. मी इयत्ता 6वीमध्ये पहिलं भीमगीत लिहिलेला व्यक्ती आहे, परंतु मला प्लॅटफॉर्म इथं येऊन मिळाला नव्हता. मी अभिनय क्षेत्रात मग आम्ही एक हे बघितलं, त्यानंतर मी लिखाणाकडे वळलो. माझी 8-10 बालनाट्य प्रकाशित आहेत, त्यानंतर एकांकी एक आहे, दोन अंकी नाटक आहेत. आणि त्यानंतर मला खरोखर म्हणजे लिखाण थांबवावं असं एका कामाच्या व्यापातून, परंतु ह्या संघटनेशी जेव्हा मी मध्ये कवी संमेलनाला एका आवर्जून उपस्थित राहिलो, त्यानंतर मी निश्चय केला की या संघटनेमार्फतच माझा कविता संग्रह आणि माझं एक साठी लागलेलं स्वतंत्र भारत हे माझं पुस्तक एक अर्धवट लिखाण आहे, ते मी पूर्ण करण्याची प्रेरणा मला इथून मिळालेली आहे खरं तर. आणि मी ते पुढच्या वर्षी मला वाटतं या संघटनेच्या माध्यमातूनच प्रकाशित करण्याचा प्रयत्न करेन. ही कविता मी एक कविता 1-2 मिनिटाची सादर करतो आणि थांबतो खरं तर. तर सध्याची जी समस्या, आपण देशाची व्यवस्था कुठे चाललेली आहे आणि एक सर्वसामान्य माणसाला खरोखर स्वातंत्र्य मिळालंय का, हा जेव्हा प्रश्न पडतो तर त्या संदर्भातली ती कविता आहे. मिळालं एकदाचं स्वातंत्र्य देशाला.
हां हां, ठीक आहे. नमस्कार. जरा बसायला बसा.
मिळालं एकदाचं स्वातंत्र्य देशाला, मग माणसाला माणसाची भीती कशाला? तीच दिशा तोची सूर्य, तीच दिशा तोची सूर्य, झाली होती तीच पहाट, मला सूर्य दिसलाच नाही, मला सूर्य दिसलाच नाही, अजूनही पाहतो उजाडण्याची वाट. पुरणपोळीची आस नाही, पुरणपोळीची आस नाही, मिळाला असता दही भात, भाजी भाकरी बदलली नाही, बदलले फक्त देणाऱ्याचे हात. भ्रष्टाचाराच्या खाणीतून येतं, भ्रष्टाचाराच्या खाणीतून येतं लाल रंगानं माखलेलं काळं सोनं, आणि महागाईच्या भ्रष्ट बाजारात चालेल कसं कष्टाचं नाणं? कधी येतं मनात, कधी येतं मनात व्हावं डाकू, लुटाव्या बँका, करावे खून, पण नाही, मातृभूमीचं प्रेम आड येतं, कसे फेडणार तिचे ऋण, कसे फेडणार तिचे ऋण. मला वाटतं या मनोज जाधवांबद्दल मी मागच्या कार्यक्रमात बोललो होतो. त्यांची ही ड्युटी सांभाळून आणि भावना मॅडम म्हणजे खरोखरच कौतुकास्पद आहे. एवढा प्रवास करतात ते, रात्री प्रवास करून आलेले आहेत आज कार्यक्रमाला. मला 2 दिवसापूर्वी त्यांचा फोन झाला. खरं तर एक 10-15 दिवसापूर्वी जर हे माझ्याशी बोलणं झालं असतं तर आम्ही खूप पुण्यात चांगल्या प्रकारचं नियोजन केलं असतं. आमचा येरवड्या साईडला अखिल कोकणस्थ बौद्ध विकास संघाचं आम्ही काम करतो आहे, त्याचे विश्वस्त आहेत, मी विश्वस्त आहेत. बऱ्या 3 जिल्ह्यातली संघटना आहे ती आणि धार्मिक कामकाज गेल्या 40-50 वर्षापासून चालू आहे. अशा संघटनांमध्ये आम्ही कामकाज करत असताना खरोखरच आपलं खूप कौतुक करावं असं वाटतं, कारण आपण जो विडा उचललेला आहे तो असाधारण आहे. तुमच्या कामाचं वर्णन इथं होऊ शकत नाही, त्याला मोठा प्लॅटफॉर्म पाहिजे आणि आपण तो व्यवस्था त्याची करूया. पुढील कार्यक्रम हा मोठा भव्य एखाद्या कार्यालयात किंवा भव्य रंगमंचावर आपण त्याचं आयोजन करू. मी जास्त बोलणार नाही कारण बराच उशीर झालेला आहे आणि या भीम पर्व या दिनदर्शिकेच्या निमित्तानं आपल्याला सर्वांना मला एक आपली सेवा करण्याची संधी मिळाली. खरं तर मी मनोज जाधव सरांना बोललो, खरं तर म्हटलं इकडे तिकडे कशाला, माझ्या घरीच करा, मी चहा पाण्याची व्यवस्था करेन. मला संधी मिळाली याचं मी भाग्य समजतो आणि या पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन इथंच थांबतो. मनोज जाधव सरांनी पुढे
स्थापना झाली आणि बघता बघता संपूर्ण महाराष्ट्र राज्य आपण कव्हर केलं. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपली जिल्हा शाखा म्हणून काम करत आहेत. अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून महाराष्ट्रातील सर्व जाती धर्मातील कवींना संघटित करणारी ही संस्था म्हणून काम करत आहोत. खरं तर माणूस किती वर्ष जगला याला महत्व नाही, पण तो जगला कसा, समाजासाठी तो कशा प्रकारे कार्यरत आहे. आज हे काम करत असताना माझी दुसरी एक संस्था आहे, विश्व समता कलामंच लोवले संगमेश्वर. गेली 18 वर्षे त्या संस्थेचं मी काम करत आहे आणि कोविडच्या कालखंडामध्ये मला वाटलं की महाराष्ट्रातील साहित्यिकांना, जो सुशिक्षितांचा वर्ग आहे, अशा महान साहित्यिकांना जर का आपण संघटित केलं आणि त्यांच्या माध्यमातून आपण काम केलं तर खूप चांगल्या प्रकारे काम होऊ शकतं. आणि तेच ध्येय उद्देश लक्षात ठेवून आम्ही त्या संस्थेची स्थापना केली. आणि महाराष्ट्रातील अनेक साहित्यिक, ज्या प्रकारे भावना मॅडम या समूहात आल्या, चंद्रपूरचा हा प्रवास, त्या एका प्रत्यक्षात कार्यक्रमाला देखील उपस्थित होत्या रत्नागिरीमध्ये, आणि प्रत्येकाने आपापली जबाबदारी वाटून घेतली. आणि जबाबदारी वाटून घेत असताना आज पुणे जिल्ह्याचा जर का विचार केला तर अशोक पवार सारखे या विभागाचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या ताब्यामध्ये 5 जिल्हे आहेत. आकाडे सरांसारखे आकाडे सर आमच्या सानिध्यात एक वर्षापूर्वीच आलेले आहेत, पण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. वैशाली लांडगे मॅडम 3 वर्षे या DBA Pune जिल्ह्याच्या अध्यक्ष म्हणून काम करत आहेत. अशा प्रकारे नाविन्यपूर्ण काम करत असताना DBA Bhim पर्व नावाचा आमचं जे पहिलं कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका प्रकाशित करत आहोत. खरं तर खूप उशीर झाला, परंतु एक टार्गेट ठेवलं होतं मनामध्ये, जे आपण ध्येय आपण साध्य करणार आहोत तिथपर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे. हे आम्ही कशासाठी करत आहोत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाने साहित्यिक भवन निर्मिती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आम्ही नागपूरसारख्या ठिकाणी जवळजवळ 10 गुंठ जागा आम्ही ताब्यात लवकरच घेणार आहोत. त्यासाठी जे असणारे जे कागदपत्र आहेत ते देखील आम्ही मिळवलेले आहेत. त्याचबरोबर दुसरा सांगायला मला अभिमान वाटेल की जो नक्षलवादी एरिया गडचिरोलीसारखा जो जिल्हा आहे त्या ठिकाणी असणारे नागपूर विभागीय अध्यक्ष आहे सोपानदेव मशाखेत्री सर, ते स्वतःची असणारी जागा, त्यांचा जो तालुका धानोरा तालुका आहे त्या धानोरा तालुक्याला देखील मी भेट दिली गडसारख्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी असणारा त्यांचा जो परिसर आहे त्या ठिकाणी ते म्हणाले, सर मी जागा तुम्हाला 5 गुंठ जागा त्या साहित्यिक भवनासाठी मी मोफत देणार आहे. त्यांचं देखील सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक करणं गरजेचं आहे. हे आमचं सर ध्येय आहे की बाबासाहेबांच्या विचाराने आपण ज्यावेळी पेटून उठतो त्यावेळेस खरोखरच आपल्या मनामध्ये सर्व धर्म समभाव असणारे जे लोक आहेत त्याला पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे. आणि अशाच प्रकारे ह्या पद्धतीने आम्ही काम करत आहोत. आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण काम करत असताना अनेक साहित्यिक आमच्या बरोबर येऊन ठेपले आहेत. आपला पहिला वर्धापन दिन मुंबईला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दादर या ठिकाणी संपन्न झाला. दुसरा वर्धापन दिन नागपूर या ठिकाणी संपन्न झाला आणि तिसरा वर्धापन दिन आपण गडचिरोली नक्षलवादी एरियामध्ये आपण संपन्न केला. म्हणजे आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत आहोत. आणि येत्या 10 फेब्रुवारीला 2024 रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझा जो गाव आहे संगमेश्वर तालुक्यातील लोवले या ठिकाणी गेल्या अनेक वर्ष आम्ही एक रात्र नेहा पाखरांची त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त खूप मोठी अशी जिल्ह्यामध्ये स्पर्धा राबवली जाते. जिल्ह्यातील जवळजवळ 25 ते 30 संघ एका रात्री सहभागी होत असतात. आणि अशा प्रकारचे या संयुक्त विद्यमाने आम्ही कार्यक्रम करत असताना हा छोट्या आणि कार्यक्रम म्हणता म्हणता सरांना मी सांगितलं तसं 10 लोक उपस्थित राहतील, परंतु सरांच्या माध्यमातून सरांचा जो मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित आहे, खरोखर त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. कारण अशा प्रकारचं सहकार्य असणं गरजेचं आहे आणि एकमेकांच्या सहकार्यातून आपण पुढे जाण्याचा जो प्रयत्न करत आहोत तो निश्चित सार्थक होणार आहे. मगाशीच भावना मॅडमनी सांगितले की आमचं साहित्यिक देखील आहे, म्हणजे साहित्य लिहिणे हे साप्ताहिक आहे, दर आठवड्याला ते आपण प्रकाशित करत असतो. आपलं युट्यूब चॅनल आहे. आता जे भीमपर्व नावाचे आपण दिनदर्शिका प्रकाशित केली, भीमपर्व 1 तो काव्यसंग्रह आहे, भीमपर्व 2 हा दुसरा काव्यसंग्रह आहे. तत्पूर्वी भीमपर्व नावाचा आपलं एक भीम गीत आहे, जे मॅडमनी त्याचं टायटल गायलं, ते युट्यूबला देखील तुम्हाला गीत ऐकायला मिळू शकेल. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आपण सर्वच उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून एक महाराष्ट्रामध्ये अग्रगण्य संस्था निर्माण करण्याचं स्वप्न आमचं आहे. ऑलरेडी अमेरिकेसारख्या ठिकाणी देखील आपल्या ह्या DBAचा आज दबदबा आहे, म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर काम करणारी एक छोटी का होईना संस्था आपण काम करत आहोत. आणि त्यासाठी तुमचं सर्वांचं पाठबळ, माझ्या सर्व DBA परिवारातील लोकांचं जे पाठबळ मिळत आहे ते खरोखरच कौतुकास्पद आहे. ही दिनदर्शिका तयार करत असताना खूप मेहनत, कष्ट घ्यावे लागले. मी या ठिकाणी आज 200 या ठिकाणी मी काल घेऊन आलेलो आहे. माझा प्रवास काल मी परवाच्या दिवशी 19 तारखेला माझ्या शाळेचं गॅदरिंग होतं, रात्री 2 वाजेपर्यंत मी शाळेत होतो. काल मला वाटलं होतं मी सकाळच्या बसने पुण्यामध्ये येईन, परंतु शाळेतच मला 1:30 वाजला. तिथून मी चिपळूणला गेलो, चिपळूणवरून माझा कराडपर्यंतचा प्रवास झाला, पाटण, कराड, सातारा आणि रात्री पुन्हा पुणे. मी 2 वाजता मी पुण्यामध्ये आलो आणि सकाळी आज या ठिकाणी तुमच्यासाठी, ह्या आपल्या भीम पर्वासाठी आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांना पुन्हा एकदा ह्या DBA परिवारातर्फे आणि भीम पर्व जी दिनदर्शिका आहे तो पहिला प्रयत्न आहे. कदाचित चुका जर झाल्या नसतील, शब्द एक तिकडे कुठं कधी तर झाला असेल ते तुम्ही गोड मानून घ्या. आम्ही केलेला पहिला प्रयत्न आहे. हा पहिला निधी जो जमा होणार आहे तो आपण साहित्यिक भवनासाठी तो वापरणार आहोत, अशा प्रकारची तुम्हाला ग्वाही देतो आणि सर्वांना ह्या भीम पर्वाच्या निमित्ताने मंगलमय शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
धन्यवाद सर. आज खूप आम्हाला अभिमान वाटतो आणि आज खरोखर मी आणि माझी पुणे जिल्ह्याची टीम खरोखर आम्ही भाग्यवान आहोत, कारण पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून मी एक दोन शब्द पुढील शुभेच्छा देण्यासाठी बोलतीये की पुणे जिल्ह्याचा आमचा हा आजचा 15वा कार्यक्रम असेल ऑफलाईन आणि आम्ही ऑनलाईनही कार्यरत असतो. त्याबद्दल पुणे जिल्ह्याच्या सर्व टीमच्या वतीनं आणि सर्व DBAच्या परिवाराच्या वतीनं मी भीम पर्व ह्या दिनदर्शिकेला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम आणि मनोज सरांना हार्दिक शुभेच्छा. आणि हे जे भीमपर्व फर्स्ट जो एपी आपला आहे, तो पुढे कंटिन्यू व्हावा आणि त्याच्या पुढे तुम्ही प्रगती करत राहा आणि आम्ही तुमच्या सपोर्टला असणारच आहोत. <laughs> तर तुम्हाला शुभेच्छा.